नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण सरकारनं घेतलेल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये मराठा समाजावर न्याय की अन्याय या विषयावर भाष्य करणार आहोत. मुळामध्ये मराठा आरक्षणावर सर्वपक्षीय बैठक घ्यावी अशी कुठलीही मागणी कधीही झालेली नव्हती या आत्ताच्या काही दिवसामध्ये. मात्र अचानक हा हाकेचं आंदोलन वडीगोद्रीला झालं आणि त्याचं शिष्टमंडळामध्ये मंत्री छगन भुजबळ, मंत्री धनंजय मुंडे आणि इतरांनी तिथं लावून धरलं की सर्वपक्षीय बैठक घ्यावी आणि त्या दिवशी सरकारनं त्यांना बैठकीत आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला म्हणजे सर्वपक्षीय बैठक घेऊ, तुमचं म्हणणं ऐकून घेऊ आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेऊ. त्यामुळं मागच्या आठवड्यातच ती बैठक होणार होती, परंतु <clears throat> सुट्ट्यामुळं ती लांबली. ती बैठक आठ तारखेला होणार होती, परंतु मुंबईमध्ये प्रचंड पाऊस झाला, त्यामुळं पुन्हा ती नऊ तारखेला नऊ जुलैला काल ठेवण्यात आली. या ही बैठक काल झाली आणि या बैठकीमध्ये सत्ताधारी पक्षानं काय म्हटलं आणि विरोधी पक्षानं काय केलं या दोन्ही बाजू आपण तपासल्या पाहिजे. जरांगे पाटलाचं शांततामय आंदोलन त्या ठिकाणी सुरू गेल्या साडेदहा महिन्यापासून सुरू आहे आणि आता सहा तारखेपासून मराठवाड्यात त्यांच्या रॅलीज चालू आहेत. चार रॅलीज प्रचंड संख्येनं या ठिकाणी झालेल्या आहेत आणि सरकारने याची दखल घेत अशा प्रकारचं सर्वपक्षीय बैठक बोलवली. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर नामदार चंद्रकांत पाटील, नामदार अतुल सावे, आमदार प्र माजी आमदार प्रकाश शेंडगे, आमदार गोपीचंद पडळकर, महाविकास आघाडीचे नेते सदाभाऊ खोत, वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरजी, खासदार सुनील तटकरे, नामदार छगनजी भुजबळ, सुरेश खाडे, आमदार प्रवीण दरेकर, नामदार दादा भुसे, नामदार शंभूराजे देसाई, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, नामदार रवींद्र चव्हाण, नामदार धनंजयजी मुंडे, महादेवजी जानकर, भरत गोगावले, खासदार अशोक चव्हाण, मंगेश ससाने, कपिल पाटील, सुरेश धस, बच्चू कडू अशा प्रकारची मंडळी आणि आणखी काही मंडळी उपस्थित होते. आता हे सरकारनं ह्या ह्या बैठकीत उपस्थित असलेले लोक म्हणजे यातले फक्त प्रकाश आंबेडकर साहेब जर सोडले तर सर्व सरकारचे महायुतीतले प्रमुख पक्षाचे आणि सरकारमधलेच लोक या बैठकीला उपस्थित होते. आणि ओबीसीचे नेते जे मग जानकर, पडळकर, प्रकाश शेंडगे, मंगेश ससाने हे ओबीसीचे नेते या ठिकाणी होते. आणि सरकारचं आणि ओबीसीचं कसे कनेक्शन आहे, कुणी त्यांना आंदोलन करायला लावलं हे आपण सविस्तर पाहिलेलंच आहे.
दुसऱ्या बाजूला म्हणजे सर्वपक्षीय बैठकीचं निमंत्रण सरकारच्या वतीनं देण्यात आलं आणि बैठकीची वेळ सह्याद्री अतिथी अतिथीगृह मलबार हिल मुंबई येथे होती आणि ती होती साडेसहाची. तर पाच वाजून पंचावन्न मिनिट आणि तीस सेकंदांनी वडेट्टीवार साहेबांनी सभागृहात सांगितलं की आम्ही बैठकीला येणार नाही. म्हणजे ही बैठक बोलावलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की आरक्षण प्रश्नी मुख्यमंत्र्यांनी एका गटाची भेट घेतली. एक गट म्हणजे कोणता? जरांगे पाटलाच्या अंतरवालीत उपोषण घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली आणि दुसरे म्हणजे एक उपमुख्यमंत्री नागपूरचे फडणवीस साहेब यांनी ओबीसी आंदोलकाच्या भेटी वेळोवेळी घेतलेल्या आहेत आणि सरकारचे शिष्टमंडळसुद्धा पाठवले. मग त्यावेळेस काय चर्चा झाली हे राज्यातील जनतेला कळालं पाहिजे. कोण म्हटलं हे? वडेट्टीवार साहेब सभागृहात म्हणतात. आणि सरकारनं विरोधकांना विश्वासात घेतलं नाही. ही जी काही चर्चा केली आंदोलकांशी दोन्ही, तर ती सरकारनं चर्चा केली नाही. त्यामुळं महाविकास आघाडीनं महाविकास असा निर्णय घेतला की आम्ही बैठकीला जाणार नाही आणि सरकारनं आरक्षणाची भूमिका ही सभागृहात स्पष्ट करावी अशी मागणी वडेट्टीवारांनी त्या ठिकाणी सभागृहात सांगितलं आणि आरक्षण प्रश्नी दोन्हीचं समाधान होईल असा तोडगा काढावा असं त्यांनी विधानसभेत पाच वाजून पंचावन्न मिनिट आणि तीस सेकंदाला बोल अवघे चौतीस मिनिट आणि तीस सेकंद या बैठकीला बाकी असताना त्यांनी तो निर्णय जाहीर केला. त्यावेळेस अजितदादा उठले आणि त्यांनी सांगितलं की सरकारची विनंती आहे की राज्यात दोन्ही समाजात तेढ निर्माण होत आहे आणि विरोधी पक्षांना आलं पाहिजे. त्यानंतर जयंत पाटील उठले, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील उठले आणि त्यांनी तेच सांगितलं की दोन म्हणजे मुख्यमंत्री एका गटाला बोलले, उपमुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या गटाशी चर्चा केली, विरोधी पक्षांना सरकारनं विश्वासात घेतलं नाही आणि हा संवेदनशील विषय आहे, त्यामुळं त्याचा तपशील आम्हाला माहीतच नाही आणि बैठक यापूर्वी बै बैठक झाली आहे, जे काही बोलायचं ते ती मतं व्यक्त झालेली आहेत. सरकारनं दोन्ही घटकाशी चर्चा करावी आणि सर्वांना मान्य असा तोडगा काढावा असं कोण म्हटलं? जयंत पाटील साहेब सभागृहातच म्हटले. इकडं अनिल परब साहेबांनी सांगितलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीनं परिषदे विधान परिषदेमध्ये की आधीच्या सभांना आम्हाला बोलवलं नाही. आता खरं पाहिलं तर बोलवलेलं, पण ते तसं म्हटले आणि या सभेमध्ये काय तोडगा निघणार आहे असा सवाल करीत त्यांनी या सभेला जाणार नसल्याचं सांगितलं. म्हणजे विरोधी पक्षातले शरद पवार गट असतील, उद्धव साहेबांची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, यांच्या पोटात होतं अगोदरच होतं हे मात्र निश्चित आहे, परंतु ओठावर हे बिफोर तीस पस्तीस मिनटं ते आलं आणि त्यांनी ते सांगून टाकलं. म्हणजे यांना किती गांभीर्य आहे या प्रश्नाचं यावरून आपल्याला बोध येईल की यांना काय. हां, आणखी एक महत्त्वाचं मुद्दा, शरद पवार साहेबांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, ते मुंबईच्या बाहेर होते की आपण आपला प्रतिनिधी किंवा आपण बैठकीला का गेले नाही, तर त्यांनी सांगितलं की खराब हवामानामुळे या बैठकीत उपस्थित राहता आलं नाही, सरकारनं चर्चेतून हा विषय मार्गी लावण्याची गरज आहे, असं पवार साहेबांनी स्टेटमेंट दिलं. आता वास्तविकता पवार साहेब जरी जाऊ शकत नसले तर जयंत पाटील होते किंवा इतर नेते होते, परंतु का कोणास ठाऊक काय माहीत, विरोधी पक्षांनी अशा प्रकारची भूमिका घेतली. आता ही बैठक झाली, बैठकीमध्ये हां आणखी नाना पटोलेंनी ते सांगितलं की विधानसभेच्या भर सभा सभागृहात सर्वपक्षीय बैठक व्हावी, अशा प्रकारची मागणी नाना पटोलेंनी केली. मग आता हा हा आपण पाहिला विरोधकांचा मुद्दा. आता त्या बैठकीत प्रत्यक्षात काय झालं आपण एक थोडक्यात पाहू. तिथं ओबीसी नेत्यांनी मागणी केली की सगळे सोयरे शासन निर्णय काढू नका, जर काढला तर ओबीसीचं फार मोठं नुकसान होणार आहे. आणि सरकारनं त्यांची बाजू ऐकून घेतली. भुजबळ साहेब असतील, प्रकाश शेंडगे असतील, मंगेश ससाने त्या ठिकाणी बोलले आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचं थांबवा अशा प्रकारची मागणी देखील त्या ठिकाणी केली. मराठा समाजाच्या वतीनं तिथं बोलायला जरांगे पाटलाच्या वतीनं बोलायला कोणीच नव्हतं. आता हे विरोधी पक्ष जरी तिथं हजर असते तरी त्यांनी काय भूमिका घेतली असती हे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं की सत्ताधारी असो किंवा विरोधक असो त्यांनी आपली भूमिका लेखी मांडली पाहिजे, लेखी लिहून द्यायचं की काय आहे. आणि मग ही बैठक संपल्यानंतर, कारण आता बैठकीत चर्चा झाली काय करावं काय नाही, आणि बैठक संपल्यानंतर मग बाहेर दोन तीन प्रेस झाल्या, बऱ्याच प्रेस झाल्या, पण आपण दोन तीनच पाहू महत्त्वाच्या. त्यामध्ये पहिली प्रेस आहे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांची. ते असं म्हटले की मराठा आरक्षणासारख्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती. महाविकास आघाडीने ठरवून सहा वाजता बैठकीवर बहिष्कार टाकला, पण विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या घरी बसून ते बैठक करत आहेत. विरोधकांच्या मते त्यांच्यासाठी कोणताच समाज महत्त्वाचा नाही, त्यांना केवळ निवडणुका महत्त्वाच्या आहेत, त्यांना महाराष्ट्र पेटता ठेवायचा आहे आणि त्यावर आरक्षणाची पोळी भाजून घ्यायची. आता फडणवीस साहेबाचं हे वाक्य बरोबर आहे, काय चुकीचं बोलले फडणवीस साहेब, अतिशय बरोबर बोलले. कारण विरोधी पक्षाला तिथं संधी होती म्हणणं मांडण्याची, मार्ग सुचवण्याची, ती संधी होती, ती त्यांनी गमावली. ही सर्वात मोठी चूक आहे. आणि त्यामुळं फडणवीस साहेब जे म्हटले ते बरोबर आहे. पण दुसरी बाजू अशी येते की फडणवीस साहेब फक्त एकच बाजू बोलले, म्हणजे एक बोट जर आपण दुसऱ्याकडे करतो तर आपल्याकडेही काही बोटं असतात, हे फडणवीस साहेब इथं विसरले.
आणि आपण काय करतोय, आपण कसा धकधक, आपण बी महाराष्ट्र पेटतो ठेवतोय का शांत करतोय हे ते विसरले. कारण ओबीसीचा ओबीसी हा भारतीय जनता पक्षाचा डी एन I आहे आणि जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हे जरांगे पाटलाचं आंदोलन पीक पिरियडमध्ये असताना ओबीसी जागर यात्रेच्या माध्यमातून त्यांनी पोहरादेवीच्या साक्षीनं तिथं बोललेलं आहे. म्हणजे त्यांनी काय वेगळं केलं, म्हणजे इथं सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळं मराठा समाजाला इथून काय मिळालं हे अत्यंत गंभीर प्रश्न आहे. त्यानंतर दुसरी प्रेस झाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांनी पुन्हा ते सुरू केलं की मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि ओबीसीला धक्का लागू नये हे याची काळजी सरकारनं कालही घेतली, आजही घेतली, घे घेत आहे आणि उद्याही घेईल, म्हणजे अशा प्रकारे सांगितलं. आणि त्यांनी सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला कसा न्याय दिला जातो हे सांगितलं. मुळात सारथी ही मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी या चार जातीसाठी आहे. आता या चार जातीतले तीन जाती आरक्षणात आहेत, मराठा सुटला फक्त. मग त्या तीन जातीचं सगळं जे क्रेडिट आहे ते मराठाच्या माती का का मारले मारताय मुख्यमंत्री साहेब? बरं, त्या तीन जातीला आरक्षण आहे तर मग या चौथ्या जातीला आरक्षण का नाही, हाही मोठा प्रश्न निर्माण होतोय. त्यांनी सांगितलं की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात स्रोत उपलब्ध करून दिले, बजेट दिलं, कर्ज दिले, काय जे काय म्हटले. मुळात अण्णासाहेब आर्थिक पाटील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे फक्त मराठा समाजासाठी नाही, ओपनमधल्या सर्व घटकासाठी आहे, आर्थिक मागासांसाठी आहे. त्यात ब्राह्मण आले, जैन आले, मारवाडी आले, जे जे काही ओपनमध्ये येतात, ओपनमधील मुस्लिम आले, सगळ्यासाठी आहे. मग हे फक्त मराठा समाजालाच कसं म्हणतात? म्हणजे हे सगळं सर्वांचं मिळून षडयंत्र आहे की काय? म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक मिळून मराठा समाजाचा कार्यक्रम म्हणजे मराठा समाजाची फक्त बोळवण करायची आणि वेळ काढून न्यायचा असं दिसतं एकंदरीत. त्यानंतर तिसरी प्रेस झाली नामदार शंभूराजे देसाई यांची. तर शंभूराजे देसाई साहेब अत्यंत तळमळीनं बोलले की म्हणजे नऊ जुलैला ही बैठक होती, त्यांनी सांगितलं की कालच म्हणजे आठ जुलैला अकरा अधिकाऱ्यांची टीम हैदराबादला गेलेली आहे. कशासाठी? ते गॅजेट आणायचं आहे. आता पहा, आंदोलनाला साडेदहा महिने झालेत आणि जरांगे पाटलाची मागणी आजची नाही. वडीकाळा, साष्टे, पिंपळगाव, भांबेरी, अंबड, शहागड या प्रत्येक आंदोलनामधून त्यांनी ही मागणी केलेली आहे. आणि चार फेब्रुवारी दोन हजार तेवीसला जी बैठक सरकारबरोबर जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाची झाली त्यामध्ये हा याचा उल्लेख केला. मग तेव्हा हे गॅजेटची सर्टिफाय कॉपी का नाही लागली हो? मग आज का लागली, या क्षणाला का लागली? हाही एक मोठा म्हणजे संशोधनाचा भाग आहे. आणि त्यांनी सांगितलं की आता ही अकरा अधिकाऱ्यांची टीम हैदराबादला गेलेली आहे आणि ती कागदपत्रे तपासत आहेत, ती काम करत आहे. दहा जुलैला म्हणजे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे तेलंगणाच्या मुख्यमंत्र्याशी बोलणार आहेत. म्हणजे मग आतापर्यंत काय केलं? मग आतापर्यंत का बोलले नाही? तेव्हाच सांगायचं की एक सर्टिफाय कॉपी द्या आम्हाला. आणि कागदपत्रांची संख्या सात ते आठ हजार आहे, ती स्कॅन करून सर्टिफाय करून घ्यायचं आहे. मला सांगा, सात ते आठ हजार डॉक्युमेंट स्कॅन करायला किती तासाचा वेळ लागतो? म्हणजे हे सगळं फक्त गोडबंगाल षडयंत्र आणि षडयंत्र फक्त अशा प्रकारचं मराठा समाजाच्या बाबतीत आहे. आणि त्यांनी वरून सांगितलं की जरांगे पाटलांना विनंती आहे की चर्चेची दारे उघडे. आता आणखी कोणती चर्चा करायची? सरकारकडं अगोदर अठ्ठावन्न मराठा क्रांती मूक मोर्चे निघाले, जरांगे पाटलाच्या माध्यमातून सहा आमरण उपोषणं झाली, वेळोवेळी मंत्रिमंडळ आले, वेगवेगळे मंत्री आले, प्रत्येक वेळेस नवीन आले. तिथं जे काय मागण्या आहेत त्याची चर्चा लाईव्ह मीडियासमोर अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिली. आणि आणखी पुन्हा कुठली चर्चा शंभूराजे देसाई साहेब हे जरांगे पाटलांना करा असं म्हणतायत. आणि त्यांनी पुन्हा आणखी पुनरुच्चार केला की कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार. ही सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे की कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता देणं. आता आपली जमीन शेजाऱ्याच्या कडे निघाली आहे, काय पाटाभर जमीन निघाली आणि बांधाला धक्का न लावता ती ज ती जमीन घेता येईल का? म्हणजे हे सगळं गौड बंगाल आहे. आणि जरांगे पाटलांनी स्वतः मुख्यमंत्र्याला बोलावं किंवा त्यांनी एखादं शिष्टमंडळ पाठवावं असं देखील शंभूराजे देसाई साहेब साहेबांनी सांगितलं. आता म्हणजे दोन भूमिका लक्षात घ्या. सरकारनं मराठा समाजाला इथं काय देण्याचा प्रयत्न केला का फक्त टाळण्याचा प्रयत्न केला का पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला हे तुम्हाला यावरून दिसून आलं असेल. आणि विरोधी पक्षाची भूमिका वेगळी नाही. ज्या विरोधी पक्षांनी मराठा समाजाला पर्याय नसल्यामुळं मराठा समाजाने सरकारच्या विरोधात मतदान केलं आणि विरोधी पक्षाचे लोक त्यामुळे निवडून आले, मग ते शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल किंवा काँग्रेसचे उमेदवार असतील, हे प्रचंड संख्येनं निवडून आले. आणि एवढं असताना ते मराठा समाजाची उघड भूमिका घ्यायलाच तयार नाही का? कोणास ठाऊक असं वाटत असेल त्यांना की जरांगे पाटलांनी भुजबळांवर टीका केली या चार रॅलीजमध्ये, फडणवीस साहेबावर टीका केली, धनंजय मुंडेवर टीका केली आणि <clears throat> Mahajan साहेबावर टीका केली, मग आपल्यावरही टीका होऊ नये असा रोख रोखण्याचा प्रयत्न दिसतोय की काय असंही वाटतंय. पण एक आहे, जे मराठे राजकीय पक्षात काम करतात त्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे की सत्ताधारी असो की विरोधक असो, हे कुणीही मराठा आरक्षणाच्या बाजूचे सध्या तरी दिसत नाही. यांना फक्त हे भिजत घोंगडे ठेवायचं आणि निवडणुका जिंकायच्यात हे मात्र निश्चित आहे.